शेतकरी हिताच्या दृष्टीनं केंद्रीय मंत्रिमंडळाचे महत्त्वाचे निर्णय. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या विपणन हंगामासाठी चौदा खरीप पिकांच्या एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किमतीत वाढ करायला मान्यता. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डद्वारे मिळणाऱ्या कर्जाच्या व्याजदरात सवलत सुरूच ठेवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. सध्याचं दीड टक्के व्याज अनुदान सुरू राहणार. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील दोन मल्टीट्रॅकिंग म्हणजेच बहुमार्गिका प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. विदर्भातील वर्धा बल्लारशाह चौथी मार्गिका प्रकल्पाचा यात समावेश. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या चार दिवसांच्या चार राज्यांच्या दौऱ्यावर विविध विकास कामांच्या लोकार्पण आणि पायाभरणीसह सभांनाही करणार संबोधित. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर. लोकसंख्या विज्ञान संस्थेच्या दीक्षांत समारंभात सहभागी. भारताला युद्ध नको, मात्र पाकिस्तानचा दहशतवाद यापुढे खपवून घेतला जाणार नाही. सातही शिष्टमंडळं परदेशात मांडत आहेत भारताची नवी भूमिका. ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून एस टीच्या स्मार्ट बसची पाहणी. सुरक्षित प्रवासासाठी आता ए आय तंत्रज्ञानावर आधारित सुरक्षा प्रणाली असलेल्या स्मार्ट बसेस उपलब्ध होणार. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या चौंडी इथल्या स्मृतिस्थळ विकास आराखड्यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नियोजन विभागाकडून सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता. क्रांतिकारकांचे मेरुमणी, समाजसुधारक, साहित्यिक, कवी अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या एकशे बेचाळीसाव्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. मणिपूरमध्ये सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग. सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी भाजपा, एन पी पी आणि अपक्ष आमदारांसह एकूण दहा आमदारांनी घेतली राज्यपालांची भेट. परदेशी विद्यार्थ्यांना अमेरिकेत शिक्षणासाठी लागणाऱ्या व्हिसा मुलाखतींवर तात्पुरते प्रतिबंध घालण्याचा ट्रम्प प्रशासनाचा निर्णय. आणि राज्यात चोवीस ते सत्तावीस मे दरम्यान विविध भागात झालेल्या पावसाच्या विविध घटनांमध्ये एकवीस जणांचा मृत्यू झाला, तर बावीस प्राणी दगावले. विविध जिल्ह्यात एन डी आर एफच्या अठरा तुकड्या तैनात.